नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय पवित्र आणि मंगल अशा सणाविषयी जाणून घेणार आहोत. तो सण म्हणजे नवरात्र. नवरात्र हा स्त्री शक्तीचा, मातृशक्तीचा उत्सव आहे. वर्षातून दोनदा आपण नवरात्र साजरं करतो, वसंत ऋतूमध्ये आणि शरद ऋतूमध्ये. त्यात विशेष करून शारदीय नवरात्र अधिक प्रसिद्ध आहे, जे अश्विन महिन्यात येत असतं. नवरात्र म्हणजे केवळ सण नाही, तर जीवनातील अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि अन्यायावर न्यायाचा विजयाचा संदेश देणारा हे पर्व आहे. आता या सणाची, या नवरात्राची पौराणिक पार्श्वभूमी काय आहे ते बघूया. नवरात्रीचं महत्त्व समजण्यासाठी आपल्याला थोडं पौराणिक इतिहासात जावं लागेल. आपल्याला सर्वांना महिषासुराची कथा माहिती असेल. महिषासूर हा एक राक्षस होता. त्यानं कठोर तपश्चर्या करून देवांकडून वरदान मिळवलं होतं. त्याला कोणताही पुरुष मारू शकणार नाही हे ते वरदान होतं. हे वरदान मिळाल्यानंतर तो अहंकारी झाला. लोकांवर, देवांवर अत्याचार करू लागला. तेव्हा देवदेवतांनी मिळून मातृशक्तीला प्रार्थना केली आणि या प्रार्थनेतून देवी दुर्गेचा प्रादुर्भाव झाला. देवी दुर्गेनं अख्खे 9 दिवस महिषासुराशी प्रखर युद्ध केलं आणि 10व्या दिवशी त्याचा वध केला. म्हणून 10व्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण आपण साजरा करतो. ही कथा आपल्याला काय शिकवते, तर वाईटावर चांगल्याचा, अहंकारावर नम्रतेचा, अन्यायावर न्यायाचा विजय हा होतच असतो. फक्त आपल्यामध्ये श्रद्धा, धैर्य आणि शक्ती हवी, हे हा सण आपल्याला शिकवतो. या देवीची 9 रूपं आहेत. नवरात्रामध्ये दररोज देवीच्या 9 स्वरूपांची उपासना केली जाते. पहिला दिवस शैलपुत्री, दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, तिसरा दिवस चंद्रघंटा, चौथा दिवस कुष्मांडा, पाचवा दिवस स्कंदमाता, सहावा दिवस कात्यायनी, सातवा दिवस कालरात्री, आठवा दिवस महागौरी, नववा दिवस सिद्धिदात्री. असे देवींचे हे 9 दिवस असतात. ही 9 रूपं आपल्याला जीवनातील विविध गुणांचे प्रतीक आहेत हे शिकवतात. ते गुण कोणते बरं? धैर्य, संयम, करुणा, कठोरता, परिश्रम, आईपण, न्याय, निडरपणा, शांतता आणि अध्यात्म. म्हणजे नवरात्र हे आपल्याला प्रत्येक रूपातून आपल्याला शिकण्याचा संदेश देत असतं.
आता या नवरात्राचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते आपण बघूया. नवरात्र हा भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा होणारा सण आहे. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक प्रदेशामध्ये याला वेगवेगळा रंग आहे. गुजरातमध्ये रात्री Garba आणि दांडिया खेळले जातात. स्त्री पुरुष वर्तुळाकार नाचून देवीची आराधना करतात. पश्चिम बंगालमध्ये भव्य दुर्गापूजा केली जाते. मोठ्या पंडालमध्ये देवी दुर्गेची मूर्ती स्थापन करून सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. महाराष्ट्रामध्ये घटस्थापना केली जाते. घराघरामध्ये कलश बसवून रोज 9 दिवस आरती केली जाते. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू येथे गोलू नावाने देवी देवतांच्या मूर्तींची मांडणी केली जाते. म्हणजेच नवरात्र हा उत्सव फक्त धार्मिक नाही, तर सांस्कृतिक एकात्मतेचं प्रतीक आहे. यातून समाजामध्ये एकोपा वाढतो, स्त्री शक्तीचा गौरव होतो आणि आनंदाचं वातावरण निर्माण होतं. आता या नवरात्रीचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आपण बघणार आहोत. नवरात्रीमध्ये केले जाणारे उपवास, साधना आणि जप ह्या फक्त रूढी नाहीत, तर त्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. या काळामध्ये शरीराची आणि मनाची शुद्धी केली जाते. उपवास केल्यानं जिभेवर नियंत्रण येतं. ध्यान आणि जपानं मन एकाग्र होतं. देवीची उपासना म्हणजे आपल्यातील सुप्त शक्ती जागवणं, कारण प्रत्येक माणसाच्या आतमध्ये शक्ती आहे, धैर्य आहे, प्रेम आहे, करुणा आहे. हे नवरूपच आहेत. नवरात्रात आपण ती जागवत असतो. त्यामुळेच नवरात्र हा आत्मशुद्धीचा आणि आत्मजागराचा पर्व मानला जातो. आता आरोग्य आणि आयुर्वेदीय दृष्टिकोन या नवरात्रीमागे काय आहे ते आपण बघूया. नवरात्र हे ऋतुपरिवर्तनाच्या काळामध्ये येत असतं. या काळामध्ये उपवास करणं म्हणजे शरीराला आराम देणं. हलका आहार घेतल्यानं पचन सुधारतं, शरीरातील साचलेले विषारी घटक बाहेर पडतात. आयुर्वेदामध्ये उपवासाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. उपवास केल्यानं शरीरातील दोष, त्रिदोष जे मानलेले आहेत ते संतुलित होतात. म्हणूनच नवरात्रीतील उपवास हा फक्त धार्मिक नाही, तर पूर्ण आरोग्यदायी शास्त्रीय पद्धत त्यामागे आहे. आता आधुनिक काळामध्ये या नवरात्रीला काय महत्त्व आहे ते सुद्धा बघूया. आजच्या या व्यस्त जीवनामध्ये नवरात्र आपल्याला थोडा विरंगुळासुद्धा देत असतं. एकत्र येऊन गाणी म्हणणं, नृत्य करणं, पूजा करणं यामुळे सामाजिक संबंध मजबूत होतात. स्त्रियांना स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव करून देणारा हा सण आहे.
तसेच आधुनिक जीवनातील ताणतणाव दूर करण्यासाठी ध्यान, जप, भजन याचा मोठा उपयोग होत असतो. म्हणजेच नवरात्र हे अध्यात्म, आरोग्य आणि संस्कृती यांचा सुंदर संगम आहे. मैत्रिणींनो, नवरात्राचे महत्त्व केवळ देवीची पूजा करण्यापुरतं नाही. हा सण आपल्याला जीवन जगण्याची शिकवण देतो. वाईटावर चांगल्याचा विजय हा नेहमीच होतो ही श्रद्धा निर्माण करतो. स्त्री शक्तीचं महत्त्व अधोरेखित करतो. साधना, शिस्त, संयम आणि आरोग्यदायी जीवनाची दिशा दाखवतो. म्हणूनच आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये देवीची फक्त बाहेर पूजा न करता आपल्या आतल्या शक्तीची पण जागृती करायला हवी. या नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद, शक्ती आणि शांती लाभो हीच देवीकडे प्रार्थना. जय माता दी. नमस्कार. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.